नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. covid nineteen नंतर आत्ता कुठे आपण थोडासा मोकळा श्वास घ्यायला लागलो होतो, सगळ्या गोष्टी सुरळीत चालू झाल्या होत्या, भीतीदायक वातावरण थोडंसं कमी झालं होतं आणि परत एकदा आपल्याला आता न्यूज चॅनलवरती ऐकायला मिळतं आहे, काही बातम्या येत आहेत ज्यामध्ये आपण चायनामध्ये एका नवीन व्हायरसचा आउटब्रेक झाल्याचं पाहतो आहोत. आणि विशेष म्हणजे या व्हायरसेसच्या पाच केसेस आतापर्यंत भारतामध्ये सुद्धा आढळून आलेले आहेत आणि या सर्व केसेस लहान मुलांमध्ये आहेत, कारण हा जो व्हायरस आहे हा लहान मुलांसाठी, विशेषतः जी मुलं चौदा वर्षापेक्षा लहान आहेत अशा मुलांसाठी जास्त धोकादायक ठरतो आहे. शिवाय यावरती कोणतीही लस सुद्धा उपलब्ध नाही आणि म्हणूनच पालकांमध्ये परत एकदा एक भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे. हा जो नवीन व्हायरस आहे हा covid nineteen एवढाच भीतीदायक आहे का, याची काय लक्षणं आहेत, प्रिकॉशनरी मेजर्स काय असायला हवेत, मुलांना यापासून कसं प्रोटेक्ट करायला हवं, याबद्दलचे खूप सारे प्रश्न पालकांच्या मनामध्ये आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी सविस्तररित्या सांगणार आहे की हा जो व्हायरस आहे हा व्हायरस नक्की काय आहे, कशा पद्धतीने पसरतो, याची काय लक्षणं आहेत आणि तुम्ही काय काळजी घ्यायला हवी, मुलांची इम्युनिटी कशा पद्धतीने बूस्ट करायला हवी. जर तुमच्याही घरामध्ये लहान बाळ, लहान मूल असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. प्रत्येक वर्षी ऋतुमानामध्ये जेव्हा ड्रास्टिक बदल होतो, विशेषतः थंडीच्या काळामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये नवनवीन आजार किंवा नवनवीन हे जे काही व्हायरसेस आहेत यांचा उद्रेक होत असतो, ज्यामध्ये इन्फ्लुएन्झा आहे, आर एस व्ही व्हायरस आहे किंवा कोरोना आहे किंवा हा H M P V virus आहे. आता आत्ता जो आलेला किंवा आपल्याला माहीत असलेला हा जो काही H M P V virus आहे हा नवीन व्हायरस नाही, अनेक दशकांपासून हा व्हायरस होता आहे आणि यापुढे सुद्धा राहणार आहे. आणि असं असलं तरी सुद्धा हा जो काही ह्युमन मेटान्यूमो व्हायरस आहे यावरती आतापर्यंत वॅक्सिन तयार केलं गेलं नाही किंवा वॅक्सिन आतापर्यंत उपलब्ध नाही. शिवाय हा एक व्हायरल डिसीज असल्या कारणामुळे यावरती कोणतेही अँटीबायोटिक सुद्धा काम करत नाही. मग अशा वेळी हा व्हायरस झालेला आहे किंवा या व्हायरसचं संक्रमण झालेलं आहे हे कसं ओळखायचं किंवा यापासून बचाव करण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे मात्र आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. हा जो व्हायरस आहे हा मेनली जे काही लो इम्युनिटीचा ग्रुप आहे किंवा लोक आहेत यांच्यावरती जास्त अटॅक करतो. मग यामध्ये चौदा वर्षापेक्षा जी लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत आणि साठ वर्षापेक्षा जी म्हातारी लोकं आहेत अशा लोकांमध्ये याचं प्रमाण जास्त आढळून येतं. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक वयोगटामध्ये याचं संक्रमण हे होतंच, परंतु जास्त जो धोका आहे हा लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना जाणवतो आहे. पण लक्षात घ्या, हा कोविड एवढा धोकादायक नाही किंवा तेवढा त्याचा धोका नाही. काही केसेसमध्ये होऊ शकतं जर तुम्ही प्रिकॉशनरी मेजर्स किंवा प्रिकॉशनरी ज्या गोष्टी आहेत या नाही लक्षात घेतल्या किंवा त्या पद्धतीने काळजी नाही घेतली, वेळेमध्ये याचं निदान नाही झालं तर. या व्हायरसचं संक्रमण झालेलं आहे हे आपण कसं ओळखायचं किंवा याची लक्षणं काय आहेत. जेव्हा असं संक्रमण आपल्याला होतं किंवा याचं इन्फेक्शन होतं तर त्यावेळी सेम जे कोविडच्या काळामध्ये झालेली ज्या काही लक्षणं दिसत होती तर तीच लक्षणं आता दिसून येत आहेत. म्हणजे जसं की सर्दी, कफ, खोकला आहे, नाक बंद होणं आहे, नाक वाहणं आहे, घशामध्ये खवखवणं किंवा जळजळ होणं यासारख्या गोष्टी दिसून येत आहेत. फीवरचं प्रमाण जास्त आहे आणि जर तुम्ही हे वेळेमध्ये ट्रीट नाही केलं किंवा एखाद्या व्यक्तीची जर इम्युनिटी खूपच कमी असेल तर ते ब्रॉन्कायटिस असेल किंवा न्यूमोनिया यापर्यंत सुद्धा, या स्टेजपर्यंत सुद्धा ही सगळी लक्षणं जाऊ शकतात. तर सेम ही लक्षणं आहेत, यामध्ये काहीही घाबरण्याचं किंवा काळजी करण्याचं कारण नाही. फक्त योग्य वेळेमध्ये तुम्हाला ही लक्षणं ओळखता यायला हवेत. जे लहान मुलं आणि वयोवृद्ध लोक सोडून इतर जो एज ग्रुप आहे त्या एज ग्रुपमध्ये कदाचित ही जी लक्षणं आहेत ही नॉर्मल सर्दी, कफ, खोकल्यासारखं असू शकतात, परंतु याचा अर्थ असा नाहीये की तुम्हाला हा व्हायरस होणार नाही. या केसमध्ये तुम्ही एक कॅरियर बनवू शकता की ज्यामुळे हा व्हायरस इतर लोकांपर्यंत पसरू शकतो किंवा तुमच्या घरामधले आसपासची जी लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत यांना सुद्धा याचं संक्रमण होऊ शकतं. प्रत्येक वेळी तुम्हाला जेव्हा जेव्हा सर्दी, कफ, खोकल्याची लक्षणं दिसतील किंवा ते जाणवेल तर त्यावेळी तुम्हाला योग्य ती काळजी घेणं हे गरजेचं आहे. तुम्हाला स्वतःचं आयसोलेशन करणं हे गरजेचं आहे. वेळेमध्ये आपली जी लक्षणं आहेत किंवा त्याची तीव्रता आहे ही लक्षात घेणं हे गरजेचं आहे, जेणेकरून ते इतरांमध्येही पसरणार नाही किंवा त्याचा धोका हा जास्त वाढणार नाही. आता हा जो नवीन H M P V virus आहे हा नक्की कसा पसरतो? जेव्हा एखादा संक्रमित झालेला व्यक्ती खोकतो किंवा शिंकतो तर त्यामधून येणारे जे काही ड्रॉपलेट्स आहेत यामधून हा जो का व्हायरस आहे हा दुसऱ्याला संक्रमित करू शकतो किंवा पसरतो. या व्यतिरिक्त तुम्ही शिंकला आहात, खोकला आहात, हात तिथे लावलेला आहे आणि तोच हात तुम्ही इतर ठिकाणी लावलेला आहे आणि त्या ठिकाणांच्या किंवा त्या व्यक्तींच्या संपर्कामध्ये जर लहान मुलं आली किंवा कोणीही आलं तर त्यांना सुद्धा त्याचं संक्रमण होऊ शकतं. थोडक्यात सांगायचं झालं तर ज्यांना हे इन्फेक्शन झालेलं आहे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली जरी आला तरी सुद्धा तुम्हाला या व्हायरसचं इन्फेक्शन हे होऊ शकतं. मोस्टली लहान मुलांमध्ये, कारण लहान मुलांची इम्युनिटी ही खूप कमी आहे. आता यावरती काय तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे? जेव्हा जेव्हा तुम्हाला सर्दी, कफ, खोकला झालेला आहे तर त्यावेळी तुम्हाला टिश्यू पेपरचा वापर करायचा आहे. टिश्यू पेपरने तुमचं नाक असेल किंवा खोकला खोकत असताना, शिंकत असताना तुम्हाला नाक आणि तोंड कव्हर करायचं आहे. तुम्ही रुमालाचा वापर करत असाल तर वेळोवेळी हा रुमाल चेंज करणं गरजेचं आहे. हाताचा वापर न करता तुम्ही इथे एल्बो किंवा जो काही तुमचा दंड आहे तर तो या पद्धतीने असा लावू शकता, जेणेकरून तुमचे हात इतरत्र कुठे लागणार नाहीत आणि त्यामुळे संक्रमण हे जास्त होणार नाही किंवा जास्त हा व्हायरस पसरला जाणार नाही. जेव्हा तुम्हाला सर्दी, कफ, खोकला होतो तर त्यावेळी क्राऊडेड ठिकाणी जाणं हे तुम्हाला टाळायचं आहे किंवा घरामध्ये तुम्हाला थोडंसं स्वतःला आयसोलेट करायचं आहे, विशेषतः लहान मुलांपासून. लहान मुलांना प्र-, या दरम्यान प्रवास करणं असेल किंवा गर्दीच्या ठिकाणी, पोल्युशनच्या ठिकाणी, प्रदूषणाच्या ठिकाणी घेऊन जाणं तुम्हाला टाळायचं आहे. शिवाय बाहेरून आल्यानंतर असेल किंवा शिंकलं खोकल्यानंतर तुमचे हात कमीत कमी वीस सेकंड तुम्हाला एक चांगल्या अशा साबणाने किंवा हँडवॉशनी धुवायचे आहे. जेव्हा हँडवॉश किंवा साबण उपलब्ध नसतो तर त्यावेळी तुम्ही सॅनिटायझरचा वापर करू शकता. विशेषतः आत्ता तुम्हाला जास्त काळजी घेणं गरजेचं आहे, कारण हा जो व्हायरस आहे हा थंडीमध्ये जास्त सक्रिय आहे, म्हणजेच जास्त याचं संक्रमण होण्याची शक्यता आहे किंवा धोका आहे. लहान मुलांच्या बाबतीमध्ये मुलं शाळेतून आल्यानंतर किंवा बाहेरून खेळून आल्यानंतर बाळाला किंवा लहान मुलांना व्यवस्थित असं हातपाय तोंड धुवायला लावायचं आहे किंवा ज्या काही हायजीनच्या गोष्टी आहेत या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. शक्यतो या दरम्यान लहान मुलांना कुणालाही लहान मुलांची पापी घ्यायला देणं किंवा त्यांच्या जवळ जाणं या गोष्टी टाळायच्या आहेत. कुणालाही सर्दी कफ खोकला झाला असेल तर अशा मुलांच्या जवळ लहान मुलांना देऊ नका किंवा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये लहान मूल येणार नाही याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. या दरम्यान मास्क लावणं हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. या व्यतिरिक्त मी आणखी एक गोष्ट सजेस्ट करेन, जर तुम्ही आतापर्यंत लहान बाळांना किंवा लहान मुलांना कोणतंही वॅक्सिन दिलं नसेल तर बाळाचे जे वॅक्सिनेशन आहे हे कंप्लीट करून घ्या. या व्यतिरिक्त जी मुलं पाच वर्षापेक्षा लहान आहेत अशा मुलांना आणि त्यावरती जे असणारी मुलं आहेत त्यांना सुद्धा तुम्ही influenza vaccine हे जरूर लावून घ्या किंवा influenza vaccine हे जरूर द्या. या वॅक्सिनमुळे काय होतं की हे जे काही व्हायरल डिसिजेस आहेत तर या विरुद्ध लढण्याची बाळाची जी ताकद आहे ही वाढते, म्हणजेच इम्युनिटी वाढते. आणि याशिवाय लहान मुलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला मुलांची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. जी मुलं अगदी लहान आहेत, फक्त आईचं दूध पित आहेत, अशा बाळाला भरपूर असं ब्रेस्टफिडिंग करायचं आहे. ज्या मुलांनी सॉलिड सुरू केलेलं आहे अशा मुलांच्या आहारामध्ये शक्य तेवढ्या जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, दुग्धजन्य पदार्थ, जे काही व्हिटॅमिन सी रिच फळं आहेत म्हणजे आंबट गोड फळं आहेत त्यांचा जास्तीत जास्त बाळाच्या आहारामध्ये समावेश करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळ हा वेल हायड्रेटेड राहील, बाळ पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिईल, बाळाची झोप शांत होईल, बाळ व्यवस्थित खाईल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. लक्षात घ्या, या व्हायरसेसचं संक्रमण हे योग्य वेळेमध्ये आयडेंटिफाय करणं, आयसोलेशन करणं, योग्य त्या प्रिकॉशन्स घेणं, योग्य ते मेडिकल जे काही ॲडवायसेस आहेत हे फॉलो करणं, शक्य तेवढं इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आहार घेणं, योग्य ते प्राणायाम किंवा योगा करणं आणि इतरांमध्ये ते स्प्रेड होऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घेणं, या सगळ्या गोष्टीच या दरम्यान तरी यावरच्या बेस्ट उपाययोजना आहेत. त्यामुळे प्रत्येकाने या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे, कारण आता प्रश्न आपला लहान मुलांचा आहे. सो I hope आजचा या हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल आणि यामधून तुम्हाला योग्य ती माहिती मिळाली असेल. So thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.